किंवा या जिल्ह्यामध्ये काम करण्याची संधी न मिळाल्यामुळे मला स्वतःला काही सांगण्यासारखं नाही. त्याच्यासाठी मी तुम्हाला आमंत्रित केलेलं आहे की तुमच्याकडनं मला जाणून घ्यायचं की तुमच्या काय अपेक्षा आहेत पोलीस अधीक्षक लातूर यांच्याकडनं. कृपया आपण जे काही मुद्दे किंवा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले आणि त्या प्रश्नांसोबत काही आपण चांगल्या सूचना सुद्धा त्यासोबत केलेल्या आहेत. यातले काही मुद्दे हे थेट पोलीस विभागाने कारवाईशी निगडीत आहेत, तर ज्याच्यावर निश्चितपणे पुढच्या काळामध्ये कारवाई केली जाईल. काही मुद्दे आहेत जे इतर विभागांशी समन्वय करून त्यामध्ये कारवाई करणं अपेक्षित आहे, तर त्या अनुषंगाने सुद्धा त्या त्या मुद्द्यांवर त्या त्या विभागांशी पोलीस विभागाकडनं समन्वय साधून ती कारवाई सुद्धा करण्याचे त्या ठिकाणी निश्चित प्रयत्न पोलीस विभागाकडनं केले जाते. या व्यतिरिक्त म्हणजे हे दोन मुद्दे आहेत. एक जे पोलीस विभागाने थेट कारवाई करायची त्याच्यावर कारवाई होती. दुसरं जे इतर विभागांशी संबंधित आहेत त्यांच्याशी समन्वय साधून ज्या कारवाई करायच्या आहेत किंवा ज्या उपाययोजना राबवायच्या आहेत त्या उपाययोजना त्या ठिकाणी राबवल्या जातील. आणि त्या अनुषंगानं इतर जे काही मुद्दे आहेत किंवा आपण काही क्राईमच्या डिटेल्स किंवा स्टॅटिस्टिक्स विषयी ज्या मुद्दे किंवा काही अडचणी मांडलेल्या आहेत, परंतु मी मगाशीच आपल्याला सांगितले की मी आज आपल्याला जे बोलवलेलं आहे तर ते आपल्याकडनं मला त्या जाणून घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर आपल्या सूचना घ्यायच्या आहेत. आता या बाकी काही मुद्द्यांवर लगेच तात्काळ तुम्हाला माहिती देण्यासाठी माझ्याकडे आता ती माहिती आज पहिलाच दिवस असल्यामुळे उपलब्ध नाही. आपण नेक्स्ट टाइम जेव्हा भेटू त्यावेळेस मग मला सुद्धा जसे तुम्ही तिकडनं मुद्दे सांगताय तसंच मला त्याचे त्या ठिकाणी त्याचं निराकरण किंवा काय करण्यात आलेलं आहे किंवा काय स्टेटस आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगेन. पुन्हा एकदा परत मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो की त्या कमी शॉर्ट नोटीसवर आपण आलात आणि आपलं जे काही फीडबॅक आणि आपलं जे काही माहिती आहे ते ती माहिती आपण द्या. व्हॉट्सॲप मोबाईलच्या अनुषंगाने यापूर्वी जो आपला लातूर पोलीसचा जो व्हॉट्सॲप नंबर होता तर तो आपला नंबर आहेच आहे. त्या व्यतिरिक्त आपल्याला अजून काही सिस्टम करायची असेल तर ते आपण करू. पोलीस पत्रकार ते बेसिकली पोलीस हे लोकशाहीचा एक पाय पाया आहे, तसंच पत्रकारिता हा दुसरा पाया आहे आणि त्यामुळे आपण एकमेकांचे शत्रू नाही, एकमेकांचे सपोर्ट आहोत. तर त्यामुळे आपण नेहमी आपल्यातले जे रिलेशन आहेत हे रिलेशन्स हे हेल्दीच राहतील आणि हेल्दी राहण्यासाठी दोन्ही बाजूने आपल्याला ते प्रयत्न सातत्यानं करावे लागतील. लातूर पोलीस ते जे संबंध आहे ते हेल्दी राहण्यासाठी सदैव प्रयत्न करेल. Thank you.